Good morning. आज आमचा न्यूयॉर्क ट्रिपचा लास्टचा डे आहे. खूप छान गेले सगळे दिवस आणि आता आम्ही अनिकेतच्या फ्रेंडच्या इथून चाललोय घरी. सॉरी, कुठे चाललोय ते तिथे गेल्यावर सांगते. ओके, स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला चाललोय, भूमीने सांगितलं. सो आता कॅब बुक केली आहे आणि आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केला. त्यांनी खूपच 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 जास्त केलेलं सगळं सकाळी की आम्हालाच कसं तरी होत होतं की म्हणजे बोलू नाही शकत एवढं केलेलं. तर आता आम्ही चाललोय कॅब येते. सो आता कॅब आलेली आहे आणि इथे एक बेस्ट ॲडव्हान्टेज म्हणजे मला असं बरं वाटतं हे की कॅबमध्ये कार सीट नाही लागत. कॅबमधून तुम्ही असेच फिरू शकता. आणि कॅलिफोर्नियामध्ये तुम्हाला डॉक्टरजवळ जरी जायचं असेल तरी पण कॅब करताना खूप, मी आता बघितलं तुम्ही व्हिडिओ, 4 दिवसात मला खूप प्रॉब्लेम झालेला. तर इथे एक छान आहे की कॅबमध्ये आपल्याला कार सीट नाही लागत. Let's go. समोरचा व्ह्यू बघू शकता, खूपच छान आहे. आणि तर आता आम्ही चाललोय लाईनला, तिथून बोट राईड असणार आहे आणि ती आयलंडवर घेऊन जाणार. आणि इथला समोरचा व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर आहे. म्हणूनच याला न्यूयॉर्क सिटीला बिग ॲपल असं म्हणतात. बघ ना, हे ॲपलचाच आकार आहे.
इथून मस्तपैकी इथे छान असं थोडा आज ओव्हरकास्ट आहे, फॉगी आहे, थोडासा क्लाउडी, कारण थोडासा पाऊस पडून गेला आहे. पण ही बघा, ही आपली क्रूज असणार आहे. सो आता लाईन तर इथे खूप आहे. सो बघू आता लाईनमध्ये राहू, सिक्युरिटी चेक आणि then cruise.
So इथे जी सिक्युरिटी असते ती पूर्ण एअरपोर्टसारखी सिक्युरिटी असते. तिथे व्हिडिओ अलाउड वगैरे काहीच नाही आहे. पूर्ण सिक्युरिटी जशी एअरपोर्टला सिक्युरिटी असते तसंच सिक्युरिटी चेक इन होतं. तर आता सिक्युरिटी चेक इन झालं आणि आता आम्ही इथे आलो. आता इथून बोट असेल.
आणि आता ही बोट निघालेली आहे आणि तुम्ही बस बघू शकताय, पूर्ण हा न्यूयॉर्क सिटी दिसते तिथून, आजूबाजूचं पूर्ण छान असा परिसर आणि हडसन नदी आहे, तिथून ही आपली बोट आयलंडवर निघालेली आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या.
तर आता आम्ही फेरीने आलो आणि आता उतरलोय बोटमधून. चला ग.
भुवी ये, ते भुवी सुद्धा फोटो काढताय. भुवी, तुझा कॅमेरा दाखव.
ये.
Which picture did you click?
किती काढले? बोट एक न्यू जर्सीवरनं बोट सुटते आणि एक न्यूयॉर्कवरनं येते, न्यूयॉर्क सिटीमधून, आणि एक न्यू जर्सी सिटीमधून. तर आता ही न्यू जर्सीची आहे आणि ती न्यूयॉर्कमधून आहे. बोट इथे येतात आणि आता इथून आत जायचं आहे. आणि बुकिंग पहिल्यांदा करावं लागतं स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला यायचं असेल तर.
तर हे एलिस आयलंड जे आहे त्याच्या आतमध्ये असं म्युझियम आहे आणि त्याच्या आतमध्ये हे तशा त्यांनी पुरातन त्यांच्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या, ज्या पेटी वगैरे ते सगळं तिथे ठेवलेलं आहे. तर हे एक म्युझियम आहे पूर्ण. आम्ही वर पूर्ण गेलो नाही.
ॲक्च्युली आम्ही ज्या फेरीने आलो ती फेरी इथे स्टॉप घेतलेला तिथे, तर आम्हाला वाटलं तिथेच उतरायचं आहे, पण आम्ही तिथे उतरलो. पण हे होतं एलिस आयलंड म्हणून आहे, सो तिथे उतरलो आम्ही. तर तिथे म्युझियम वगैरे आहे, पण आम्हाला कळलंच नाही. आम्ही आत गेलो आणि पूर्ण आमचा टाइमपास झाला आता अर्धा तास. आणि आम्ही शोधत होतो, तर तेव्हा आता आम्हाला समजलं की इथून दुसरी बोट पुन्हा घ्यावी लागेल. तीच बोट ॲक्च्युली जाणार होती, पण आम्हाला तिथे नाही समजलं. ॲक्च्युली अनिकेतला.
तर आता आपला प्रवास सुरू झालेला आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या दिशेने. आम्ही बोटीत आहोत आणि समोर आपल्याला दिसते स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. चारी बाजूला पाणी आणि मध्येच ही मूर्ती आहे. हे दृश्य अप्रतिम आहे. आता आपण थोडंफार जाणून घेऊया स्टॅच्यू ऑफ लिबर्टीबद्दल. ही जी मूर्ती आहे हे अमेरिकेच्या स्वातंत्र्याचं प्रतीक आहे आणि फ्रान्सने अमेरिकेला 1986 साली ही भेट म्हणून दिली होती. ह्याची जी उंची आहे 151 फूट आहे आणि ती तांबेपासून बनवलेली आहे. मूर्तीच्या हातात एक मशाल आहे जी स्वातंत्र्याचा प्रकाश दर्शवते. तिच्या दुसऱ्या हातात एक पुस्तक आहे ज्याच्यावर 4 जुलै 1976 ही तारीख लिहिलेली आहे, जी अमेरिकेच्या स्वातंत्र्य दिवसचं दिनांक आहे, म्हणजे जे आपण 4th of July म्हणतो ना ते. आणि या मूर्तीचे जे शिल्पकार आहेत ते आहेत फ्रान्सचे फ्रेडरिक ऑगस्ट बार्थोल्डी आणि मूर्तीच्या आतूल धातूची रचना इंजिनियर गुस्ताव आयफेल यांनी केली होती, ज्यानंतर त्यांनी प्रसिद्ध आयफेल जो टॉवर आहे तो पण त्यांनीच बनवला आहे. आणि हे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हे न्यूयॉर्कमध्ये पर्यटकांसाठी एक आकर्षक ठिकाण आहे. तिथे दरवर्षी लाखो पर्यटक येतात आणि हडसन नदीवर असलेल्या लिबर्टी आयलंडवर ही मूर्ती आहे.
इकडे का थांबला? तिकडे जायचंय ना स्टॅच्यू ऑफ. आम्ही आता पोहोचलो आहे इथे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या इथे. तर चला एकदम जवळून दर्शन घेऊया.
अनिका तर तशी पण अनिकाला वाटतं बाप्पा आहे तिथे.
कारण अनिकेतने सांगितलं तिला की बाप्पा आहे मोरिया कर म्हणून, त्यामुळे अनिका आल्यापासून तिला मोरिया करते. आणि भुवीला स्कूलमध्ये टीच करत असतात, स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची इन्फॉर्मेशन देत असतात. त्यांचे कधी कधी पॅम्पलेट पण घरी येत असतात की क्राऊन किती आहेत, विंडो जे आहेत ते किती आहेत. त्यामुळे भुवीला खूपच एक्साइटमेंट होती इथे यायची. तर भुवी खूप एक्सायटेड आहे, है ना भुवी? भुवीने छोटा कॅमेरा पण घेऊन आलाय, गाली आहे फोटो काढायला. सो आता आम्ही पुन्हा एकदा सिक्युरिटी चेक इन झाली. इथे 2 वेळा सिक्युरिटी चेक इन झाली. तिथे मेन पहिली पोट पकडलेली त्यावेळी, आणि आता पुन्हा इथे उतरल्यावर पण पुन्हा झाली सिक्युरिटी चेक इन. सो आता आम्ही 195 स्टेप चढून वर आलो आहेत, कारण एलिव्हेटरला खूप जास्त गर्दी होती आणि आम्ही काही क्राऊनची नाही तिकीट काढले. तर आता इथे बघू इथून किती दिसतंय आणि इथून समोरचा व्ह्यू दाखवते.
सो आता आम्ही आलो आहे वर, पण आम्ही तिकीट काढून वर आलेलो, पण क्राऊनची तिकीट नाही घेतली. क्राऊनसाठी अजून तिकीट काढायला लागते. I think हे एवढं वर्थ नाही आहे तिकीट काढून वर येणं, कारण जो खरा व्ह्यू आहे तो खालूनच दिसतो. सो आम्ही आता पुन्हा चाललोय खालून. वरचा सगळा जर बाजूचा व्ह्यू घ्यायचा असेल तर वर येणं बेटर आहे.
तिला
ॲक्च्युली वरचा ना अजिबात वर्थ नव्हतं, आम्ही डायरेक्ट इथेच यायला पाहिजे होतं. टाइम वेस्ट झाला पूर्ण. पूर्ण दिसते, वरून काही दिसत नाही. ग्राउंडला जायचं असेल तर ॲक्च्युली आता आम्ही पुन्हा जायला उभे राहिलो. आज खूपच गर्दी पण आहे आणि गरमी पण आहे.
तर आता बोट पुन्हा आमची परतीच्या मार्गावर निघालेली आहे आणि जाता जाता पुन्हा एकदा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं दर्शन घेत आहोत. आणि त्यानंतर ही पूर्ण न्यूयॉर्कची जी सिटीमधल्या ज्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत मग त्या सगळ्या हे म्हणजे आकर्षण जे पॉईंट आहेत मेन, तर हे रात्रीचं तर खूपच अजून छान दिसतं. तर हे सगळं आता एकदा पुन्हा एकदा दिसतंय आणि आता फायनली आम्ही निघालेलो आहोत घरी.
आता आमची रिटर्न जर्नी स्टार्ट झाली आहे. आम्ही चाललोय पुन्हा. आता आमची फ्लाईट आहे 8:15ची. फ्लाईट थोडी लेट होती म्हणून आम्ही थोडे लेट निघालो. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी बघितली, त्यानंतर आम्ही अनिकेतच्या फ्रेंडच्या घरी गेलो. त्यांनी तर एवढं सगळं नाश्ता वगैरे मागवून ठेवलेला, वडापाव, चहा आणि सगळं. आणि मग ते खाऊन मग आता आम्ही पुन्हा आता जस्ट एअरपोर्टला आलो कॅबने. सिक्युरिटी चेक इन झालं आता आणि आज पटकन झालं सिक्युरिटी चेक इन. आता चाललोय गेटवर. फ्लाईट लेट आहे तशी. आता आम्ही थोडंसं फूड घेतलं इथून. 6 तासाची फ्लाईट आहे तर रात्री भूक लागू शकते म्हणून हे घेतलंय, कारण जाणार त्यावेळी सगळं बंद झालेलं असणार. बेबी फूड तर घेऊन आली आहे मी, मुलांचं घेऊन आली आहे खिचडी बनवून, तर त्यांना ती देईन. हे आमच्या दोघांसाठी हे घेतलंय. बोर्डिंग स्टार्ट झाली आणि आता आम्ही चाललोय.
तर स्ट्रोलर गेट चेक इन होतं, त्याच्यामुळे आता फ्लाईटच्या गेटवर आलो आहे आता आम्ही. आणि गेटवर आता स्ट्रोलर तिथे फोल्ड करून ठेवतायत अनिकेत आणि आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. भुवी तर खूप एक्साइट असते आता.
आम्ही फ्लाईटमध्ये बसलो आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी अनाऊन्स केलं की फ्लाईटमधून उतरावं लागेल. I think फ्लाईटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला. सो त्या दिवशीचा पण प्रवासात तसंच काय नाही काय चालू होतं. सो आता आम्ही पुन्हा उतरलो फ्लाईटमधून. ॲक्च्युली फ्लाईट खूपच पुढे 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 जाते आहे अजून. आता
सव्वा आठची फ्लाईट 11:10 दाखवत आहे, अजून बोर्डिंग पण नाही चालू झालं आहे. तर त्याच्यासाठी त्यांनी थोडे थोडे स्नॅक्स आयटम आणून ठेवत आहे तिथे खाण्यासाठी, कारण खूपच लेट झालं. पाणी आणि स्नॅक वगैरे अशा आणून ठेवलं आहे तिथे त्यांनी. तर आता दोघीही बघा चालत चालले आहेत फ्लाईटमध्ये बसायला, कारण मुलांना तर पहिल्यांदा प्री बोर्डिंग चालू होतं. तर आता बघू शकताय, अनिका तर मी ज्यावेळी गेली त्यावेळी न्यूयॉर्कला त्यावेळी थोडी घाबरत होती, पण आता तिला समजलं आहे की कुठे आपल्याला जायचं आहे. तर आतमध्ये चढल्या चढल्या त्यांना ड्रॉइंग बुक दिली, तर दोघी ड्रॉइंग बुक घेऊन खूप खुश आहेत.
हे काय दिलंय भुवी तुम्हाला?
Coloring. I said yes, please.
या.
Yeah, when she said, "Do you want to color me?" When I looked at her, I said, "Yes, please."
Flight land झाली आता. आता बॅगेज क्लेमला चाललोय. 2:15 झाले आहेत रात्रीचे. ओ तिकडच्या याला बेल्टवर गेली. चल चल चल. तो आता शटलने आम्ही कॅब पॉइंटला आलोय. इथे कॅब तिथे बुक होतात, पण त्या प्रीमियम कार असतात, म्हणजे कसल्या बुक होतात. सो आता आम्ही शटलने इथे आलोय कॅब बुकिंगच्या इथे. एअरपोर्टच्या तिथे होतात कॅब, बघ त्या फक्त त्या प्रीमियमवाल्या होतात. सो आता आम्ही तिथून शटल घेऊन इथे उबर लिफ्टच्या इथे आलोय आणि आता वाजले 3. आता बुक केली आहे. अनिका झोपली. अनिका तर फ्लाईट चालू झाली तिथून झोपलीच आहे. आता 4 वाजलेत आणि फायनली आम्ही घरी पोचलोय. फ्लाईट 4 तास डिले होऊन. तर चला आता आम्ही झोपतो. सामान वगैरे सगळं उद्या ओपन करेन.